माझ्या मामाच्या मुलीचं दोन वर्षांपूर्वी लग्न झालं होतं, पण दुर्दैवानं एका वर्षातच तिच्या पतीचं निधन झालं आणि ती पूर्णपणे एकटी पडली. खूप दुःखात बुडून गेली. ती यातून बाहेर पडत नव्हती, म्हणून माझी आई तिला आमच्या घरी घेऊन आली होती. माझ्या मामाची मुलगी फार सुंदर, देखणी आणि मनमिळाऊ स्वभावाची होती. एका दिवशी असं झालं की आईबाबा काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. तेव्हा घरी मी आणि माझ्या मामाची मुलगी आम्ही दोघेच होतो. आणि मला तिचा सुंदर कामुक देह पाहून स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. मी तिला धरले आणि नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमोल आहे. मी सव्वीस वर्षांचा आहे आणि शेतकरी आहे. माझ्याकडे तीन चार एकर शेती आहे आणि माझ्या आईबाबांसोबत मी घरी राहतो. आम्ही तिघं मिळून शेती करतो. आमचं आयुष्य साधं आहे, पण मनमिळाऊ आहे. आता मागच्या एका वर्षांपूर्वी माझ्या मामाच्या मुलीचा म्हणजेच रुचिराच्या नव्याचं अचानक निधन झालं होतं. रुचिरा दिसायला खूप सुंदर आहे, पण तिच्या नव्याच्या मृत्यूनंतर ती खूप एकटी पडली होती. आयुष्यभराचं सुख एका क्षणात हिरावलं गेलं होतं. माझ्या मामांनी माझ्या आईला फोन करून सांगितलं होतं की रुचिरा अजूनही खूप दुःखात आहे. आठ नऊ महिने उलटले तरी ती यातून बाहेर पडत नाहीये. त्यांनी आईला सांगितलं की तू तिला काही दिवस तुझ्याकडे घेऊन जा, वातावरण बदललं तर कदाचित ती थोडी सावरू शकेल. मग एके दिवशी माझी आई मामाच्या घरी गेली आणि तिला आमच्या घरी घेऊन आली. जेव्हा रुचिरा घरी आली तेव्हा मी खाटेवर बसलो होतो. माझं तिच्याकडे पहिलं लक्ष गेलं तेव्हा माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं. ती खूप दुःखी दिसत होती. सततच्या रडण्याने तिचं शरीर वाळून गेलं होतं. तिच्या चेहऱ्यावरच तेज कमी झालं होतं आणि तिच्या आरोग्यावर त्याचा परिणाम स्पष्ट दिसत होता. लग्नाआधीची रुचिरा खूप सुंदर होती. तिच्या हास्यानं सगळं घर उजळायचं. पण आता त्या हास्यातही फक्त दुःखाची छाया होती. रुचिरा आल्यावर मी तिला पाण्याचा तांब्या भरून दिला. आईनं तिला घरात घेऊन येऊन सर्वांसाठी चहा बनवला आणि आम्ही चौघे, मी, बाबा, आई आणि रुचिरा एकत्र चहा घेत बसलो. चहा घेताना मी हळूच रुचिराला म्हणालो, किती वाळून गेली आहेस रे तू. नशिबात जे लिहिलं आहे ते होणारच. तू स्वतःला इतका त्रास देऊ नकोस.
माझं वाक्य ऐकून तिनं हलकं स्मित केलं, पण त्या स्मितामागेही अपार दुःख दडलं होतं. खरं तर रुचिरा मला लहानपणापासूनच आवडायची. माझ्या आईनं त्यावेळी मामांकडे माझ्यासाठी तिचा हात मागितला होता, पण आमची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे मामांनी नकार दिला होता. रुचिरा आमच्याकडे राहायला आल्यापासून पाच सहा दिवस झाले होते, पण तिच्या मनस्थितीत काही बदल झाला नव्हता. आई तिला खूप समजवून सांगायची, वेळेवर जेवण द्यायची. रुचिरा आईला घरकामात मदत करायची, कधी भांडी घासायची, कधी कपडे धुवायची किंवा स्वयंपाकात थोडा हातभार लावायची. मी आणि बाबा शेतात जायचो, पण काही वेळा मी घरीच राहायचो. जेव्हा मी घरी असायचो तेव्हा मी तिच्याशी खूप गोड बोलायचो, तिचं मन थोडं हलकं होईल या आशेनं. आईबाबा शेतात गेले की घरात फक्त मी आणि रुचिरा असायचो. ती कधी टीव्हीवर एखादा सिनेमा बघायची, कधी शांतपणे खिडकीत बसून विचारात हरवलेली असायची. मला तिचा प्रत्येक हावभाव आवडायचा. ती दुःखी असली तरी तिच्या डोळ्यात एक निरागस चमक होती, जी मला खूप भावायची. मला माहिती होतं की तिच्या मनात अजूनही दुःखाचं ओझं आहे. पण तरीसुद्धा माझं मन तिच्याकडे दिवसेंदिवस अधिक आकर्षित होत होतं. जरी तिचं हसू तुटक होतं, तरीही ते मला खूप मौल्यवान वाटायचं, कारण ते तिच्या दुःखाच्या सावलीतून आलेलं असायचं. आई सतत तिच्या काळजीत गुंतलेली असायची, पण माझ्या मनात मात्र नकळत वेगळंच प्रेमाचं बीज रुजू लागलं होतं, कारण माझं तिच्यावर खूप दिवसांपासून प्रेम होतं. मी तिची नेहमी काळजी घ्यायचो. रुचिरा कधी कधी एकटी बसून रडायची, तेव्हा मी तिच्या जवळ जायचो, तिचं मन समजून घ्यायचो, तिला शांत करायचो. एक दिवशी सकाळपासून आईबाबा शेतात गेले. घरात फक्त मी आणि रुचिरा होतो. शांत घरात तिच्या हालचालींचेच आवाज घुमत होते. मी ओसरीवर बसून पुस्तक हातात घेतलं होतं, पण मन मात्र पानावर नव्हतं. थोड्याच वेळात बाथरूमकडे पाणी ओतण्याचा आवाज आला. कळलं, रुचिरा अंघोळ करायला गेली आहे. त्या क्षणी मनात एक वेगळंच हलकं बेचैनीचं वादळ उठलं. तिच्या हास्याच्या आठवणी, तिच्या डोळ्यांतलं दुःख आणि माझ्या मनात दडलेलं प्रेम सगळं एकत्र येऊन अस्वस्थ करू लागलं. मी नकळत त्या दिशेने नजर वळवली. बाथरूमचं अर्धवट बंद दार. आतून पाण्याचा आवाज, तिच्या पैंजणाचा मंदसा नाद. माझं हृदय जोरात धडधडू लागलं.
क्षणभर मला दाराच्या फटीतून तिच्या हातांची हालचाल दिसली, केसांवर पाणी ओतताना, चेहरा पुसताना. मी दचकून मागे वळलो. मन ओरडत होतं, नको बघू, हे योग्य नाही. पण दुसरीकडे नकळत नजरा तिकडेच खेचल्या जात होत्या. त्या पाण्याच्या थेंबांबरोबर तिचं सौंदर्य माझ्या डोळ्यांसमोर जिवंत झालं होतं. माझ्या मनात विचारांचे कढ उचंबळू लागले. मी स्वतःशीच लढत होतो, एका बाजूला आदर, दुसऱ्या बाजूला अनावर आकर्षण. अंघोळ आटोपून ती बाहेर आली. केसांवरून पाणी टिपकतं होतं. ओल्या केसांमधून सुटलेली मोग्याचा गंध पसरत होता. ती पदर व्यवस्थित सावरत माझ्या समोरून गेली. मी तिच्याकडे पाहून गप्प झालो. तिने माझ्या नजरेचा स्पर्श ओळखला की काय माहीत नाही, पण ती हलकीशी लाजली. गालांवर गुलाबी छा पसरली आणि नकळत माझं मन त्या क्षणी पूर्णपणे हरवलं. रुचिरा केस पुसत माझ्या समोरून गेली. तिच्या ओल्या केसांचा गंध अजूनही हवेत दरवळत होता. मी तिला बघतच राहिलो. माझ्या नजरेचं ओझं तिला जाणवलं की काय, ती थोडी थबकली आणि हळू आवाजात म्हणाली, काय बघतोयस असं? मी घाबरलो. पटकन पुस्तक उघडलं आणि म्हणालो, काही नाही, तसं काही नाही. ती हळूच हसली, पण तिच्या डोळ्यात लाजेची एक चमक उमटली होती. ती खिडकीजवळ जाऊन केस सुकवू लागली. खिडकीतून येणाऱ्या वायामुळे तिचे केस उडत होते. काही बटा चेहऱ्यावर येऊन चिकटल्या होत्या. हळूहळू ती आता पतीच्या निधनच्या दुःखातून बाहेर पडायला लागली होती. मी तिला नेहमी सांगायचो, रुचिरा, आयुष्य थांबत नाही. या दुःखातून बाहेर ये आणि पुन्हा नवीन जीवन सुरू कर. तुझं वय अजून खूप कमी आहे. तुझ्यापुढे अजून खूप मोठं जीवन आहे. तिचं मन दुसरीकडे वळवण्यासाठी मी तिला कधी शेतात फिरायला घेऊन जायचो, कधी सिनेमाला, आठवड्याच्या बाजारात, तर कधी पार्कमध्ये. त्या सगळ्यामुळे रुचिराचा हसरा चेहरा परत दिसू लागला होता. ती माझ्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारू लागली. मला आता तिच्यातली पहिली निरागस, हसरी रुचिरा दिसायला लागली होती. आमच्यात नकळत नजरेला नजर भिडायची आणि त्या नजरेत शब्दांशिवाय भावना दडलेल्या असायच्या. पाहता पाहता रुचिरा आमच्याकडे राहायला येऊन तीन महिने पूर्ण झाले होते. तिच्यात खूप बदल झाला होता. ती पहिल्यासारखी वागत होती, प्रेमानं माझ्याकडे पाहत होती आणि तिच्या डोळ्यात माझ्याबद्दल काहीतरी वेगळं दिसत होतं.
एकदा असं झालं की आई आणि बाबा मामांच्या गावी काही कामानिमित्त गेले होते. त्या दिवशी घरी मी आणि रुचिरा दोघेच होतो. मला शेतात उसाला पाणी द्यायचं होतं, म्हणून मी सकाळी लवकरच शेतात गेलो होतो. घरात रुचिरा एकटीच होती. तिनं स्वयंपाक करून माझ्यासाठी डबा बांधला आणि मी शेतात आहे म्हणून तो डबा घेऊन ती मला दुपारी शेतात भेटायला आली. तो उन्हाळ्याचा दिवस होता. झाडांना आंबे लागले होते. शेतात आल्यावर रुचिरानं मला हाक मारली. मी उसातील एका सरीला पाणी लावत होतो. मग तिच्यासोबत आंब्याच्या मोठ्या झाडाखाली आलो. ते झाड खूप मोठं होतं आणि त्याला भरपूर आंबे लागले होते. आम्ही दोघं त्या झाडाखाली बसलो. रुचिरा झाडावरच्या आंब्यांकडे एकटक बघत होती. तिच्या डोळ्यात आंबे खाण्याची इच्छा स्पष्ट दिसत होती, पण ती मला थेट सांगायला कचरली. मी तिच्याकडे बघून हसत म्हणालो, रुचिरा, तुला आंबे खायचे आहेत का? तेव्हा ती लाजून हलकंसं हसत मान डोलावली. तिच्या चेहऱ्यावरची ती निरागस लाज मला आतून स्पर्श करून गेली. मग मी पटकन झाडावर चढलो आणि काही कच्च्या कैया तोडल्या. त्यावेळी आंब्यांना अजून पूर्ण गोळी नव्हती, मुक्ती लागली होती. पण त्या कैयांतही एक वेगळा स्वाद होता. मी खाली आलो. त्या कैया पाण्याने धुवून स्वच्छ केल्या. मग आम्ही दोघं एकत्र जेवायला बसलो. मी तिच्याकडे पाहत विचारलं, तू जेवली आहेस का? तिनं हळूच नकारार्थी मान हलवली. मग मी तिच्यावर आग्रह करून एकत्र जेवायला लावलं. आम्ही दोघांनीही डबा उघडला. गरमागरम जेवणाबरोबर आंबटगोड कैया तोंडाला लावल्या. रुचिरा जेव्हा कैरी खात होती तेव्हा तिच्या चेहऱ्यावर उमटलेले हावभाव, तिचे डोळे मिटून कैरीचा रस आस्वाद घेणं, ते बघताना माझ्या मनात एक वर्णनीय आनंद दाटून आला. तिच्या त्या निरागस हास्यात, तिच्या चेहऱ्यावरील त्या लहानशा आनंदात मला जगण्याचा खरा अर्थ दिसला. मला जाणवलं की मी तिच्या दुःखाला दूर करून तिच्या जीवनात पुन्हा एकदा आनंद फुलवला आहे. आणि तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद माझ्यासाठी सगळ्यात मोठं समाधान होतं. जेवताना आम्ही दोघेही सतत एकमेकांकडे पाहत होतो. आमच्या नजरेला नजर भिडत होती आणि त्या नजरेत हजारो भावना दडलेल्या होत्या. रुचिरा लाजत होती, तिच्या डोळ्यात काहीतरी वेगळं चमकत होतं. थोड्याच वेळात जेवण संपलं आणि आम्ही दोघं झाडाच्या बुंध्याला टेकून बसलो. माझं मन खूप भरून आलं होतं.
म्हणून मी हळूहळू माझा हात तिच्या हाताजवळ नेला आणि तिच्या हातावर ठेवला. तेव्हा रुचिरानं माझ्याकडे एकवार लाजा कटाक्षाने पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरची ती निरागस लाज खूप सुंदर वाटत होती. आश्चर्य म्हणजे तिनं माझ्या हातातून हात काढून घेतला नाही. माझ्या हृदयात एक वेगळी धडधड सुरू झाली. मी तिचा हात घट्ट धरला आणि हलक्या आवाजात म्हणालो, रुचिरा, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. ती शांतपणे म्हणाली, बोल. माझे डोळे तिच्या डोळ्यात रोखले गेले आणि मी थरथरत म्हणालो, रुचिरा, माझं तुझ्यावर प्रेम आहे. हे प्रेम तुझ्या लग्नाआधीपासूनच आहे, पण तुला कधी सांगायची हिंमत झाली नाही. तुझं लग्न झालं त्या दिवशी माझ्या मनाला किती मोठा धक्का बसला होता हे शब्दात सांगणं अशक्य आहे. हे ऐकल्यावर रुचिराच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती मला विचारू लागली, मग हे तू आधीच का बोललास नाहीस? मी दुःखी आवाजात म्हणालो, कारण तुझ्या वडिलांना, म्हणजेच माझ्या मामांना, आमच्या घरची गरीब परिस्थिती मान्य नव्हती. माझ्या आईने कधीही त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला होता, पण मामांनी ते नातं सरळ नाकारलं. म्हणूनच मी गप्प राहिलो. हे ऐकून रुचिराच्या मनात दुःखद आठवण आली. तिनं माझा हात हातात घेतला आणि अचानक मला घट्ट मिठीत घेतलं. ती माझ्या छातीवर डोकं ठेवून रडू लागली. तिचं ते अश्रूंनी भिजलेलं हृदय मला जाणवत होतं. ती रडता रडता म्हणाली, तू सुद्धा मला खूप आवडतोस. खरं सांगायचं तर तुझ्यामुळेच मी या प्रचंड दुःखातून बाहेर पडले. तू नसतास तर कदाचित मी आयुष्य संपवलं असतं. तिचे हे शब्द माझ्या मनाला जखडून ठेवणारे होते. काही वेळाने ती माझ्या मिठीतून हळूच बाहेर आली आणि तिच्या ओठांवर उमटलेल्या गुलाबी लाजेखाली मी स्वतःला थांबवू शकलो नाही. काही क्षण ती माझ्या मिठीत होती आणि माझं हृदय तिच्या अश्रूंनी भिजत होतं. तिचं रडणं मला असह्य होतं, पण त्याच वेळी तिच्या त्या विश्वासाने, तिच्या कबुलीजबाबाने माझं मन वेडमाकडं धडधडत होतं. हळूहळू तिनं माझ्या छातीवरून डोकं वर केलं. तिच्या डोळ्यात अजूनही ओल होती, पण त्या ओलसर डोळ्यात आता वेगळाच उजेड दिसत होता, प्रेमाचा, नात्याचा, एकमेकांमध्ये विलीन होण्याचा. ती हळूच माझ्या ओठांवर नजर खिळवून लाजत खाली पाहू लागली. तिच्या गालांवर उमटलेली गुलाबी झाक इतकी सुंदर दिसत होती की मी स्वतःला रोखू शकलो नाही. मी तिच्या गालावर हलका हात फिरवलं. तिचा श्वास वेगानं चढउतार करत होता.
ती डोळे मिटून बसली, जणू त्या स्पर्शातच तिला समाधान मिळत होतं. माझा हात तिच्या केसांतून सरकला. तिच्या मऊसर केसांचा तो स्पर्श माझ्या बोटांना जखडून ठेवणारा होता. रुचिरा, मी कुजबुजलो. ती हलकेच म्हणाली, हम. मी तिच्या चेहऱ्याजवळ सरकलो. काही क्षण आमचे श्वास एकमेकांना भिडले. ती थोडीशी थरथरली, पण मागे सरकली नाही. तिच्या ओठांवर हळूवार चुंबन देताच माझं संपूर्ण अस्तित्व जणू थरारून गेलं. ती डोळे मिटून त्या क्षणात पूर्णपणे हरवून गेली होती. काही क्षण आम्ही दोघं त्या भावनात गुंतलो होतो. वेळ, ठिकाण, जग सगळं विसरून गेलेलं. फक्त तिचे ओठ आणि माझं धडधडणारं मन. थोड्या वेळाने ती हळूच मागे सरकली. तिच्या डोळ्यात आता लाजेचं आणि प्रेमाचं विलक्षण मिश्रण होतं. ती लाजत खाली मान घालून म्हणाली, हे असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण आज वाटतंय, मी खरंच पुन्हा जिवंत झाले. मी तिचे हात माझ्या हातात घेऊन म्हणालो, तुझं दुःख आता माझं आहे. आणि माझं प्रेम ते फक्त तुझ्यासाठी आहे. तुला आता कधीही एकटी पडू देणार नाही. ती माझ्या खांद्यावर पुन्हा डोकं ठेवून शांत बसली. झाडांच्या पानांतून येणाऱ्या वाऱ्याचा मंद आवाज, संध्याकाळच्या वातावरणातला तो गूढ रंग आणि तिच्या जवळ बसलेलं माझं प्रेम, हे सगळं मला आयुष्यभरासाठी हवं होतं. आता आमच्या नजरा जिथे भिडत तिथे शब्दांची गरजच उरत नव्हती. एकमेकांच्या श्वासात आम्ही आपलं आयुष्य शोधत होतो. मी तिच्या ओठांवर हलकसं चुंबन घेतलं. तिच्या डोळ्यांनी होकार दिला आणि तीही माझ्या ओठांवर ओठ टेकून प्रेमाची परतफेड करू लागली. त्या क्षणी आम्ही दोघेही एकमेकांत हरवून गेलो, जणू जगात आम्हा दोघांशिवाय कुणीच नव्हतं. त्या क्षणात आमचं प्रेम ओसंडून वाहत होतं. काही वेळाने आम्ही दोघेही आनंदात भरून गेलो. मी तिच्या डोळ्यात पाहत म्हणालो, रुचिरा, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. ती थोडी मागे सरकत हलक्या आवाजात म्हणाली, पण माझं लग्न झालं आहे, हे तुला माहिती आहे. मी ठाम आवाजात म्हणालो, हो रुचिरा, मला माहिती आहे. पण माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे. आयुष्यात जर मी लग्न करेन तर फक्त तुझ्याशीच करेन. दुसरे कोणी माझ्या मनात येऊ शकत नाही. रुचिरानं काही क्षण विचार केला. तिच्या डोळ्यात अनिश्चिततेची छटा होती, पण तिच्या मनानं आधीच होकार दिला होता.
तिनं हलक्याने आढेवेढे घेतल्यानंतर माझ्या शब्दांना मान्यता दिली आणि मला होकार दिला. त्या क्षणी माझं आयुष्य बदललं. दुसऱ्या दिवशी आईबाबा घरी परतले. संध्याकाळी जेवताना माझं मन भरून आलं होतं. मी दीर्घ श्वास घेत एकवटून म्हणालो, आई, बाबा, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. रुचिरा माझ्याजवळ बसली होती. मी त्यांच्या डोळ्यात पाहत म्हणालो, माझं रुचिरावर प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. आईबाबांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी नव्हती. खरं तर त्यांना रुचिरा आधीपासूनच खूप आवडत होती. माझं बोलणं ऐकून त्यांच्या डोळ्यातही आनंद चमकत होता. आणि त्या क्षणी मला खात्री पटली की माझ्या प्रेमाला खरंच घरच्यांचा आशीर्वाद मिळेल. कारण रुचिरा आईबाबांची खूप काळजी घेत होती. त्यांच्यासाठी मुलीसारखी वागायची. मी जेव्हा आईबाबांना माझ्या मनातलं सांगितलं तेव्हा त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यातही अश्रू आले. आई भावूक होत म्हणाली, मी हीच गोष्ट रुचिराच्या वडिलांना कित्येकदा सांगितली होती, पण त्यांनी माझं कधीच ऐकलं नाही. आम्हालाही रुचिरा खूप आवडते आणि आमचा या लग्नाला होकार आहे. आईचे हे शब्द ऐकताच रुचिरा रडू लागली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू उघळले. त्या क्षणी घरभर आनंदाचे वातावरण पसरलं. जणू आमच्या संसाराचा पाया त्याच दिवशी प्रेमाच्या आशीर्वादानं रचला गेला. काही दिवसांनी आईनं मामांना घरी बोलावलं आणि सगळं सत्य त्यांच्यासमोर ठेवलं. मामांच्या डोळ्यातही पश्चाताप चमकत होता. त्यांनी आईसमोर हात जोडले आणि भावूक होत म्हणाले, अगोदर मी तुझं ऐकलं असतं तर बरं झालं असतं, पण माझ्याकडून चूक झाली. त्या क्षणी मामांनाही आपली चूक मान्य झाली आणि त्यांनीही लग्नाला होकार दिला. मग काही दिवसांतच रुचिरा आणि माझं लग्न मोठ्या थाटामाटात, आनंदात आणि उत्साहानं झालं. सगळी मंडळी, नातेवाईक, गावकरी यांच्या समोर आम्हा दोघांचं नातं पवित्र बंधनात जोडून गेलं. लग्नानंतर आमच्या संसारात फक्त सुख, प्रेम आणि आनंद फुललं. आज मी, रुचिरा आणि माझे आईबाबा आम्ही सर्वजण एकत्र खूप आनंदात राहतो. मी रुचिरावर मनापासून प्रेम करतो आणि तीही माझ्यावर तितकंच, किंबहुना जास्तच प्रेम करते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं? मी आणि रुचिरानं जे लग्न केलं ते बरोबर केलं की चूक? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा, कारण आमच्यासाठी हे प्रेमाचं लग्न आयुष्यभराचं समाधान बनलं आहे. खरं प्रेम कधीही परिस्थितीवर अवलंबून नसतं. ते मनावर आणि प्रामाणिकपणावर अवलंबून असतं.
जेव्हा आपण एखाद्यावर मनापासून प्रेम करतो, त्याची काळजी घेतो, त्याला दुःखातून बाहेर काढतो, तेव्हा ते प्रेम आयुष्यभरासाठी टिकतं. पैशापेक्षा, रूपापेक्षा, घराण्यापेक्षा जास्त मोलाचं असतं ते खरं प्रेम. म्हणूनच आयुष्यात जर खरं प्रेम मिळालं तर त्याला घट्ट पकडा, त्याची कद्र करा, कारण हेच आयुष्याचं खरं सुख आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.